नवी Mumbai च्या रिअल इस्टेट क्षेत्रात नवचैतन्य फुंकणाऱ्या एका महत्त्वाच्या निर्णयाची घोषणा नुकतीच करण्यात आली आहे. शहरात गंभीर प्रदूषित क्षेत्र हा टॅग आता राहिलेला नाही, अशी अधिकृत माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या दोन हजार चोवीसमधील अद्ययावत अहवालात देण्यात आली आहे. या अहवालानुसार मे दोन हजार पंचवीसमध्ये नवी Mumbai चा C E P I score त्रेपन्न पॉईंट एकोणसाठ इतका नोंदवला गेला असून तो साठच्या गंभीर प्रदूषणाच्या मर्यादेखाली आहे. याचा थेट परिणाम शहरातील रिअल इस्टेट प्रकल्पावर होणार असून पर्यावरण मंजुरी प्रक्रिया आता खूपच सुलभ होणार आहे. यापूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये Navi Mumbai गंभीर प्रदूषित क्षेत्र म्हणून जाहीर झाल्यामुळे बांधकाम प्रकल्पांना केंद्रीय तज्ज्ञ समितीची अतिरिक्त छाननी आवश्यक होती. त्यामुळे अनेक प्रकल्प वर्षानुवर्ष प्रलंबित होते. ही माहिती महाराष्ट्र राज्य तज्ज्ञ मूल्यांकन समितीच्या एकोणीस मे रोजी झालेल्या दोनशे एक्केचाळीसव्या बैठकीत जाहीर करण्यात आली आहे. या बैठकीत सीईपीआय स्कोअरनुसार नवी Mumbai तील परिस्थितीत लक्षणीय सुधारणा झाल्याचे मान्य करण्यात आले. त्यानंतर पंचवीस जून रोजी Mumbai उच्च न्यायालयानेही या बदलाला दुजोरा दिलाय. बिल्डर असोसिएशनच्या नवी Mumbai त दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने राज्य पर्यावरण प्रभाव मूल्यांकन प्राधिकरणास आठ आठवड्याच्या आत सर्व प्रलंबित पर्यावरण मंजुरी अर्ज निकाली काढण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामुळे संपूर्ण शंभरहून अधिक बांधकाम प्रकल्पांना थेट राज्य पातळीवर मंजुरी मिळणे शक्य होणार आहे. केंद्र समितीकडून मंजुरीची गरज संपल्याने वेळ व प्रशासकीय खर्च दोन्हींचीही मोठी बचत होईल. त्यामुळे अनेक विकासकांनी प्रलंबित प्रकल्प पुन्हा सुरू करण्याची तयारी दाखवली आहे. परिणामी हजारो घर खरेदीदारांना प्रतीक्षा न करता त्यांच्या घराचे स्वप्न पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. याचा विशेष फायदा Navi Mumbai airport influence notified area क्षेत्रातील प्रकल्पांना होणार आहे. अनेक वर्षापासून आर्थिक अडचणीत सापडलेले आणि मंजुरी अभावी रखडलेले प्रकल्प आता मार्गी लागण्याची शक्यता आहे. याबद्दल बोलताना नवी Mumbai तील विकासकांनी समाधान व्यक्त केले आहे. प्रकाश बाविस्कर, अध्यक्ष, नैना बिल्डर वेलफेअर असोसिएशन यांनी सांगितले की नवी Mumbai ला गंभीर प्रदूषणाच्या यादीतून वगळल्यामुळे सीआयकडे थेट अर्ज दाखल करता येणार आहे. त्यामुळे मंजुरी प्रक्रियेतील गती येईल आणि हजारो घर खरेदीदारांना दिलासा मिळेल.
नमस्कार. अ, खरं तर नवी Mumbai चा काही भाग हा गंभीर प्रदूषित क्षेत्र म्हणून डिक्लेअर करण्यात आलेला होता आणि सी ई पी आय म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह एन्व्हायरमेंटल पोल्युशन इंडेक्स हा जो होता हा स्कोअर साठपेक्षा त्यावेळी जास्त होता अ, आणि त्यामुळे नवी Mumbai तील सर्व प्रकल्पांसाठी पर्यावरण मंजुरी जी होती ती S E I A A म्हणजे केंद्राच्या या केंद्र सरकारच्या याकडे पाठवली जात होती आणि ही प्रक्रिया केंद्र सरकारकडे बंधनकारक केल्यामुळे इथून दिल्लीला कम्युनिकेट करणं आणि खूप खर्चिक आणि वेळखाऊ प्रक्रिया ही होती. वास्तविकता अशी होती की मागील काही वर्षामध्ये सी पी आयचा जो स्कोर होता हा स्कोर सुधारून साठपेक्षा अत्यंत खाली गेलेला होता, तरीही आपल्याला केंद्राकडे या कामासाठी जावं लागत होतं आणि यामुळे अनेक प्रकल्प हे अडकून पडले होते आणि हे प्रकल्प अडकून पडल्यामुळे काही असोसिएशन्स ज्या होत्या त्या न्यायालयात गेल्या होत्या आणि त्या न्यायालयात गेल्यामुळे त्यांनी ते न्यायालयामध्ये स्पष्ट केलं की आता हा स्कोअर साठपेक्षा कमी झालेला आहे, त्यामुळे याच्यावर आता पुनर्विचार व्हावा आणि माननीय न्यायालयाने आदेश दिले होते कन्सर्न कमिटीला, राज्यस्तरीय कमिटीला की आपण ही मंजुरी आपल्या स्तरावर देण्यात यावी आणि हा आदेश जो मिळाला पर्यावरणाच्या मंजुरीच्या प्रक्रिया ह्या राज्यस्तरीय समितीकडे केल्या जाणार असल्यामुळे अतिशय आनंददायक हा निकाल दिलेला आहे. यामुळे सर्व प्रकल्पास लागणारा मंजुरीचा वेळ आणि खर्च आता कमी होणार आहे आणि बेसिकली विकास व्हायला मदत होणार आहे आणि हे जो विकास होतो या अनुषंगाने अनेक लोकांना रोजगार मिळतो, अनेक लोकांचा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट असेल तो अडकलेला असेल, अनेक लोकांनी बुकिंग केलेलं असेल, हे बुकिंगमुळे जे प्रकल्प समजा पेंडिंग राहिलेले असतील, लोकांना अडचण पोझिशन मिळायला निर्माण झालेली असेल, हे सर्व प्रश्न आता यामुळे सुटणार आहे आणि विकासाला गती मिळणार आहे. म्हणून बेसिकली हा जो समतोल राखला जाणार आहे, न्यायालयाच्या या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो आणि शासनाने याची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि लवकरात लवकर सर्व परवानग्या द्याव्या अशी मी विनंती करतो. धन्यवाद खूप.
तसेच सुमित अलुवालिया, अध्यक्ष निवड M C H I Navi Mumbai youth यांनी सांगितले की सीईपीआय स्कोअरमुळे यापूर्वी अनेक अडथळे येत होते. आता मंजुरी प्रक्रिया गतीने होईल आणि नवी मुंबईच्या विकासाला नवे बळ मिळेल.
देखिए, ये जो सी ई पी आई के चेंजेस है, जिसमें Navi Mumbai को क्रिटिकली पॉल्यूटेड एरिया में से निकाला गया है, उससे Navi Mumbai रियल एस्टेट को एक काफी बड़ा बूस्ट मिलेगा, जिससे जो प्रोजेक्ट्स स्टॉल्ड थे, जो बंद थे क्योंकि उनको अभी तक EnvironmentalClearance नहीं मिल रहा था, वो स्टेट लेवल क्लियरेंस से वो उनको जल्दी मिलने की प्रोबेबिलिटी है. उससे क्या होगा कि जितने भी प्रोजेक्ट्स रुके हुए थे सिर्फ ई सी की वजह से, तो वो चालू हो जाएंगे और काफी सारे जो होम बायर्स अपेक्षा कर रहे थे कि उन्हें अपने फ्लैट्स जल्द से जल्द मिले, वो वो भी सपना पूरा होगा. और साथ ही साथ जो इंडिया का थर्टी ट्रिलियन डॉलर इकोनॉमी का विजन था वो रियल एस्टेट के माध्यम से और ज़्यादा बूस्ट हो जाएगा। तो काफ़ी अच्छा डिसीजन रहा है ये और रियल एस्टेट को ही नहीं, काफ़ी सारे जो होम बायर्स हैं उन सबके लिए बहुत ही फायदेमंद रहा है ये।
या धोरणात्मक बदलामुळे नवी मुंबईमध्ये स्थगित विकास प्रकल्पांना चालना मिळणार असून नवीन प्रस्तावही अधिक जलद मंजुरी होईल. पर्यावरणीय शिस्तीचे भान राखून नियोजित आणि संतुलित शहरी विकासाचे दालन उघडले गेले आहे. नवी मुंबईतील गुंतवणूकदार, गृहखरेदीदार आणि विकासकांसाठी ही बातमी मोठी दिलासादायक ठरणारी आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.